काय काय पिवड्या काय नाचते, कुणाच्या गाण्यावर नाचते, काय बघते पूजा?
गाणं.
कुणाचं? हा?
बघती कोणाचं तर.
का?
आपलं काय गाणं तुम्ही काय बनवा ना तर म्हणून आपली दुसऱ्यांचीच गाणी बघत बसते.
अगं मग बनवतो की, एवढं काय रागाला जायची गरज आहे तुझी? हा, बनवतो ना गाणं पिवड्या, बनवतो ना मी गाणं. पप्पा कोणाचं येतं? पप्पा पप्पा कोणाचं येतं?
माझं.
हा, मम्मी कोणाची? हा, मम्मीला हाणायचं का? मम्मीला हाणायचं का?
हा.
तुम्हाला काय ऐकले आहेत का वैर आहे? हा, ए बनवतो गाणं, नको लय डोकं खाऊ माझं. ते चाकर म्हणलं चाकर.
कधी बनवतो म्हणताय गाणं?
अगं किती दिवस झालं म्हणजे असं काय 3-4 30-40 वर्ष झालं गाणं नाही बनवलं.
किती दिवस झालं गाणं बनवतो?
आता तर झालं वर्ष 2 वर्ष झालं गाणं बनवून घेतलेलं. बनवू की अजून ही पोरं मोठी होती जरा, नाचायला मागं जरा कमी पडतात मला. हा, त्या पोऱ्याला नाचा येत नाही अजून, ही वय वेगळंच उड्या हाणतंय. आणि डान्स क्लास लावलाय आता. ए, शिकला का डान्स? शिकला का?
लावलाय मला डान्स.
शाळेत शाळेत लावला का नाही? शाळेत लावला ना डान्स क्लास?
अहो, ते शाळेतलं वेगळं आहे.
ए पिवळ्या, तुला डान्स येते का? हा, नाचून दाखव चल. हा बघ, हे असलं नाचते वय वरती आता काय म्हण. हा, काय नाचून दाखव.
कधी शूटिंग लावता गाण्याची का?
कधी?
कधी दुसऱ्यांची अहो, आता असतं का?
चल चल आता लाव, चल आता लाव. मग कधी लावायचं?
त्याला तयारी फियारी असती गाण्याची.
काय तयारी लागते?
उठसूट कधी बी.
काय तयारी काय तयारी काय लागते?
टाकून फेकून आलाय
काय लागते तयारी?
काय म्हणजे?
काय पाहिजेत?
कपडे लागतात.
आणि चल घेतो चल.
वेगळी वेगळी काय ना ज्वेलरी लागते.
काय लागते?
ज्वेलरी काय मेकअपचं सामान नाही लागत.
आणि चल. आणि चल घेतो.
थांबा की ऐकून तर घ्या की चल चल कुठं चल चल.
हा.
खरंच टाकून फेकून आला काय कुरी? काय एखादी बाटली हाणली दारूची?
मी पितो का?
मग असं काय येड्यावानी करायला लागलेत?
अगं 31 डिसेंबर जवळ आहे, वर्ष संपत गेलं. लग्नाला आपल्या 10 वर्ष झालं. किती? 10 वर्ष झाले, 10 वर्ष.
झालं कसं तर भांडण भांडण.
किती वर्ष? खरंच 10 वर्ष झालं का? ओके, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26.
गप्प की रे
नाही, 25, 9, 9 झाले, 10वं चालू झालं. 9, 9 वर्ष झालं म्हणजे 10वं वर्ष. अयो, हे 7 वर्षाचं गाबडे आणि ही 3 वर्षाची. हो. ए,
गाबडं म्हणलेत पप्पा.
गाबडं म्हणजे प्रेमाने बोललो बाबू.
नाही रे कृष्णा.
ए, तू गबस बाहेर लावू नको आमच्यामध्ये, तुला सांगतोय.
अरे कृष्णा, गाबडं म्हणले.
तुला काय पाहिजे ते सांग पहिला.
अहो, मला काय मेकअपचं सामान पाहिजे की काय करायला ग बाई?
कशाला तुला मेकअप? चल चल घेतो आता.
कशाला मेकअप माझी?
चल ना घेतो.
घेता ना?
हा.
चला मग, ह्या पोरांना पण कपडे घ्या, मला पण एक साडी पाहिजे.
ए पिवड्या, तुला कपडे घ्यायचे? नाही घ्यायचे?
घ्यायची ना, घ्यायची कापड. काय नाही नाही तुम्ही सांगताय.
नाही म्हणते. कृष्णा, कपडे घ्यायची?
नाही, मला पहिलीच आहे.
काय घ्यायचं?
पहिलीच आहे कपडे मला.
पहिलीच आहेत ना? बघ पप्पाचा पैसे कसं वाचवतो. तुला घ्यायचे कपडे?
घ्यायचे तर.
मला पैसे
तुला नाही ना घ्यायचे?
पैसे वाचवायचं नसतात.
नाही मला.
बाहेर जातात की खर्च कुठं पण.
आ? तुला पाहिजे? ए दादा, तुला काय कपडे घ्यायचे ना? चल घेतो. काय घ्यायचंय?
हा, घ्यायची की.
तुला गाणं शूट करायचं, चला आता करू.
हा, मला साडी घ्यायची, ड्रेस घ्यायचा.
चल साडी ड्रेस आणि गाणं शूट करतो आजच्या आजच. उद्या ऑफर संपली माझी.
ऑफर संपली उद्या.
हा
असली कसली ऑफर तुमची?
चल ना, घेतो आता साड्या, चल. हा
चला ये, चला मी लेकरांनो.
पप्पा
तुला खोटं होय गप, किती ठेव तिथं पैसे
खोट दाखवतो वय, खरं पैसे पप्पाकडे तर कशालाही.
तुला. होय तुला
थांबा जरा, कानातलं घालती, काढून ठेवलंय कानात.
तुला खोटंच वाटतं. हे मी माशीच कॅश काढून आणला 10,000 रुपये. म्हणलं आज काय होईल ते होईल.
अहो एवढूशा पैशाने काय व्हायचंय?
काय तुला काय लाख?
एवढूशा पैशाने काय
बरं ठीक आहे, मी तुझ्या पुढे पैसे आणून टाकतो, मला मोपून दाखव किती रुपये आहेत.
एवढे शिकलेली नाही व.
आ मग कशाला पुढचं रान हाणते एवढं तर कशा
सांगते, पण एवढा पैसे पुरतेत का तुम्हाला?
पुरतात का?
तर माहित पुरत माहिती तर पैसे जातात, मग माझ्यावर खरंचलं पण काय होतंय?
लय झालं, लय झालं दा. होय तू महाराणी ना, चल. 8 दिवस झालं ब्लॉग तो चॅनल विकून टाकतो, त्याशिवाय तुला नाही कळणार का. लोक धडपडून हे करतात तुला सगळं आहे.
जायचंय का नाही ते सांगा पहिलं.
जाय तू खरंच यायला लागली कपड्याला?
मग काय तुम्हाला काय मी भाषण ही काय ही करत नाटकी करत होती काय?
मला वाटलं चेष्टाच करते लागा.
काय चेष्टा करती, काय करताय माहिती तर तुम्हीच पैसे बाहेर जातात खर्चून, मग जायचं.
खरं जायचं, खरं जायचं,
चला हा, मी कानातलं घालून आले.
चेष्टा अंगलो
कुठं गेलं माझं कानातलं?
चल मग गाणं पण शूट करायला जावं लागल.
कृष्ण कानातलं रे. मग काय तुम्ही काय माझी चेष्टा लावली वे? काय डोक्या फेकून पडलंय काय खरंच?
बर चल जाऊ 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 चल.
का टाकून फेकून आलाय खरंच?
चार चार वेळा टाकून मी टाकून दिसतो का?
अहो मग असं काय करताय? पडले डोक्यावर पडल्यावर
असं बोलतात का नवऱ्याला उलट सुलट? अगं नवरा असा भेटायला नशीब लागतं, पाय धुवून पाणी पी माझं.
पेणार एका दिवशी पण तुम्ही जाऊ द्या आता सांगायला ग.
ठीक आहे चला आता पूजाला एखादी साडी ड्रेस वगैरे आणतो. गाण्याचं पण नियोजन लय दिवस झाला चाललंय चाललंय, मुहूर्त निघतोय काय की उद्या मला असं वाटतंय. होय आहे यायचं तुला, तुला आणायचं काय काय जीन्स टॉप काय आणायचं का?
काय नाही बाबा, मला काय साड्याला उतारा आलाय, सगळ्या साड्याच कपड्याचे.
ऐ तुला यायचं का? कपडे नाही घ्यायचे?
मला यायचंय.
कपडे नाही ना घ्यायचे?
नाही.
नाही ना, फक्त यायचं.
अरे आम्हाला गेल्या.
पैसे ठेव की का तिथं.
ए, नाही कशाला म्हणताय?
नाही.
नाही घ्यायची म्हणायचं.
पप्पा मॉल मध्ये जावं.
बरं चला, आणलं शेवटी पूजाने मॉलला मला. हा चला व्यवस्थित उभा राहा बरं का पूजा. काय नाही, ह्या खो ह्या खेळा धर. हा हा तीन ते दोन्ही दोन्ही सकट.
चला
हा चल.
काय झालं?
काय गाड्या तू.
तुम्हाला बी वाटत.
मला नाही वाटत.
ए पुढं बघ.
हा
असली बी इकडे मम्मी ठीक आहे.
तिला पुण्यात पुण्यात
पुण्यातल्या मॉलकडे नाही पाहिजे.
कुठं?
लय भ्या वाटतं मला ते.
या बघा, इथं आणले पूजाला असलं ड्रेस ब्रेस घ्याय तर नको म्हणते. हे असल्या ड्रेस आणि पॅन्टीन कसलं घ्यायचं मग?
नका असलं अंग दिसायला.
अवघड आहे काहीतरी फॅन्सी बिन्सी हो. माझा तर विचार होता तो तसलाच घ्यायचा तुला, तो तसला ड्रेस घ्यायचा विचार होता.
फॅन्सीला ऐका. मग काय झालं?
एवढ्या
मग काय झालं?
तसलं ड्रेस घालाय आपलं ढेरकांड कमी लागतं.
काय समजलं काय मला?
फायनली शॉपिंग केली गाड्या. तर पूजा बास का शॉपिंग? तुला काय, तुला घेतलंच नाही काय आपण? साडी भेटतच नाही.
पलीकडल्या याला जाऊन बघ.
कुठं?
माझं आहे त्याच्यावरच मी शूटिंग करणार.
कशावर?
माझ्या जी घरी साडी आहे त्याच्यावर. मला दुसरी नको साडी.
बघ तिला लागलं. एवढी शॉपिंग वगैरे करून आणले. हे बघा, उद्या सॉंगसाठी कपडे खरेदी केले, पण काय उपयोग नाही, कारण कॅन्सल झाला सॉंग शूट करायला जायचं. म्हणजे सगळा प्लॅनच विस्कटला. झाले थोडीशी वादावाद पूजेची माझी, त्यामुळं कॅन्सल. काय तुझे कपडे कुठे? नाही जायचं पण आपल्याला,
इसमें
नाही जायचं पण आपल्याला, कॅन्सल केलं.
का?
पहाटे 5ला जायचं होतं आपल्याला, कॅन्सल केलं.
ओ.
जाऊ दे, नंतर जाऊ.